नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत किशोरी सभा आणि किशोरी सभेचं प्रोसिडिंग मी तुम्हाला सांगणार आहे. तर माझी सभा झालेली आहे किशोरी सभा आणि त्या किशोरी सभेमध्ये मी काय माहिती दिली आहे किशोरी मुलींना, तर त्याविषयी मी तुम्हाला किशोरी सभेचं प्रोसिडिंग सांगणार आहे. तर या महिन्याचा विषय मी घेतलेला आहे किशोरी वयातील समस्या. तर ज्या किशोरी मुली आहे त्यांना या वयामध्ये काय समस्या येऊ शकतात पाळीविषयी, तर याविषयीचे हे माहिती आहे आणि त्याचे हे प्रोसिडिंग आहे. तर ज्या किशोरी मुली आहेत त्यांना काय काय समस्या येऊ शकतात पाळीविषयी आणि त्याची काय उपाययोजना करायला पाहिजे. जसे की किशोरवयीन मुलींना सर्वात जास्त येणारी पाळीची समस्या की पाळी अनियमित येते, खूप जास्त रक्तस्राव होते, ओटीपोटात दुखणे, पांढरं पाणी जाणे यासारख्या ज्या समस्या आहेत त्या मुलींना, किशोरी मुलींना सर्वांनाच येत नाही, पण बायचान्स 10तून 2 तरी मुलीला ही समस्या असू शकते. तर याच विषयाला अनुसरून आजची किशोरी सभा मी घेतलेली आहे आणि त्या किशोरींना याच्याविषयी माहिती दिलेली आहे की अशी काही समस्या जर कोणाला झाली किशोरी या तुमच्यापैकी, तर त्यांनी आपल्या आईला सांगायचं आहे आणि लगेच दवाखान्यात जाऊन त्याच्यावर औषधोपचार पण घ्यायचा आहे आणि तो जो कोर्स डॉक्टर देतात तर तो पूर्ण पण करायचा, म्हणजे भविष्यामध्ये त्यांना ही अडचण येणार नाही की एखाद्या मुलीची पाळी 2-2 महिने येत नाही आहे तर तिला भविष्यामध्ये मग त्याच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या निर्माण होऊ शकतात. तर या अडचणी येऊ नये त्यासाठी त्यांनी लगेच डॉक्टरांचा, स्त्री डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे, त्यांचं औषधोपचार घेतला पाहिजे. त्यावेळेस ही आजची आपली सभा आहे. तर आपल्या आजच्या सभेला आपण सुरुवात करूया. किशोरी मुलींना येणारी कॉमन समस्या म्हणजे अनियमित मासिक पाळी. पाळी ही प्रत्येक महिन्यामध्ये यायला हवी, परंतु काही किशोरी मुलींना मासिक पाळी 2 महिने, 3 महिने किंवा त्यापेक्षा जास्त काळ मासिक पाळी येत नाही. तर ज्या किशोरी मुली आहे त्यांना प्रत्येक महिन्याला पाळी यायला पाहिजे त्या ठराविक दिवसामध्ये, परंतु त्यांना कोणाकोणाला 2 महिने, 3 महिने किंवा त्यापेक्षासुद्धा जास्त काळ पाळी येत नाही. अशा वेळी त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञाचा सल्ला घेणे आवश्यक आहे. डॉक्टर तुम्हाला पाळी दरमहा नियमित येण्यासाठी औषधे देणार. तर तुम्ही जेव्हा डॉक्टरांना दाखवाल, तुमची अनियमित पाळी असते तेव्हा तुम्हाला ते डॉक्टर औषध देणार आणि ते औषध घेतल्यानंतर तो कोर्स पूर्ण केल्यानंतर तो कधी 2 महिन्याचा, कधी 3 महिन्याचा, 6 महिन्याचा असू शकतो आणि तो कोर्स तुम्ही पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जी पाळी आहे ती नियमित सुरू होते. त्यानंतर कधी कधी किशोरी मुलींना खूप जास्त रक्तस्राव होतो, तर 5 किंवा 6 दिवस ऐवजी 10 किंवा 15 दिवस रक्तस्राव होत असेल किंवा एक दिवसाला 4-5 नॅपकिन्स पॅड वापरावे लागत असेल तर किशोर वयीन मुलींना ॲनेमिया होण्याचा धोका होऊ शकतो. म्हणजे जेव्हा पाळी येते, पिरियड येते, तेव्हा मुलींना 4, 5, 6 दिवस अंगावर जाणे ही कॉमन गोष्ट आहे. पण त्यापेक्षा जर जास्त जात असेल, 10 दिवस, 15 दिवस आणि त्यानंतर एका दिवशी त्यांना 4-4, 5-5, 6-6 पॅड जर बदलावे लागत असेल तर ही गोष्ट चांगली नाही आहे. अशा वेळी तुम्ही डॉक्टरकडे गेले पाहिजे आणि डॉक्टरांचं औषध घेतलं पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट, हे जर तुमच्या अंगावर इतक्या दिवस जर गेलं, तुम्हाला ॲनेमिया होऊ शकतो आणि त्याचा तुमच्या अभ्यासावर, त्याचा तब्येतीवर तुमचा परिणाम होतो. किशोरवयीन मुलींना पोटात दुखण्याचाही त्रास होतो. या ज्या किशोरी आहे आपल्या, त्यांना 10मधून 2, 3, 4 तरी केसेस अशा असतात की त्यांना पाळीच्या दिवसामध्ये पोटामध्ये अतिशय भयंकर दुखते. पण हे दुखणं जे आहे ते जर त्यांचं जे दुखणं आहे ते दैनंदिन कामावर जर परिणाम करत असेल, म्हणजे ते रोजचं काम जर जनरली करू शकत नसणार, तर हे सुद्धा त्यांच्यासाठी समस्या आहे. अशा वेळीसुद्धा त्यांनी डॉक्टरकडे जाऊन औषधोपचार घेतले पाहिजे. कारण की जेव्हा हे पोटात दुखणं आहे, 10पैकी 2 तरी मुलींना म्हणजे अतिशय अति जास्त असू शकते. तर अशावेळी त्यांनी डॉक्टरकडे जायचं आणि डॉक्टरचा सल्ला घ्यायचा, स्त्री रोगतज्ञाकडे जायचं डॉक्टरकडे आणि त्यांचा सल्ला घ्यायचा, औषध घ्यायचं. आणि ते जे पाळीचं काही दुखणं आहे, म्हणजे अनियमित पाळी येणे, खूप जास्त रक्तस्राव होणे आणि पोटामध्ये दुखणे, ह्या मासिक पाळीविषयी ज्या समस्या आहे, ह्या तीनही समस्यापैकी कुठलीही समस्या जर तुम्हाला आली तर अशा वेळी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घ्यायचा आहे आणि डॉक्टरकडे जाऊन औषधोपचार वेळेवर घ्यायचा आहे, जेणेकरून जे भविष्यामध्ये तुम्हाला याचा जो गंभीर परिणाम भोगावे लागणार ते तुम्हाला आताच जर तुम्ही औषधोपचार घेतला वेळेवर आणि कोर्स पूर्ण केला तर ते जे काही गंभीर परिणाम आहे ते तुम्हाला होणार नाही, येणार नाही, भविष्यामध्ये अडचण येणार नाही. अशा प्रकारे सभा घेऊन ज्या मुली आल्या होत्या त्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या आणि त्यांना माहिती दिली की काय असू शकते समस्या त्यांच्या मासिक पाळीतील. तर अशा प्रकारे ह्या ज्या समस्या आहे मुलींना येणाऱ्या याविषयी चर्चा केली, त्यांना माहिती दिली, त्यांना समुपदेशन केलं आणि त्याविषयी त्यांच्याकडून ऐकूनसुद्धा घेतलं की त्यांचं पण काय म्हणणं आहे की मुली कसं असते की कधी कधी त्यांना होणारा त्रास आहे ते घरी पण सांगत नाही आणि मैत्रिणींना पण सांग. त्यामुळे आजच्या किशोरी सभामध्ये या ज्या पाळीतील समस्या आहे त्याविषयी चर्चा करण्यात आली, त्यांना बोलतं करण्यात आलं आणि इथे समाप्त आमची सभा झालेली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.